नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Shri Swami Samarth. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय. मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे, जिथे स्वामी राहतात तिथे कसलीच कमतरता भासत नाही. कारण अशक्यही शक्य करतील स्वामी आणि नेहमी आपल्या भक्ताच्या पाठीमागे सारे बळ घेऊन उभे असतात ते आपले स्वामी, कारण सर्व भक्त स्वामींचे बाळ आहेत. तर मैत्रिणींनो, आपल्या जीवनामध्ये अनेक प्रसंग घडत असतात आणि त्याचा परिणाम आपल्या सुखदुःखांवर होत असतो. त्यामुळे आपण व्याकुळ होत असतो. विशेष करून जेव्हा सुख येते तेव्हा विचार करतो, हा काळ असाच राहू दे, दुःखाची लहर येऊ नये, दुःखाची सावली नको यायला. आणि जेव्हा दुःख येते तेव्हा आपण फक्त त्याच्याबद्दलच विचार करत बसतो की का दुःख आलं, असं का झालं, जर असं झालं तर. कोणतीही स्थिती आली तरी त्या परिस्थितीचा आपल्या मानसिकतेवर प्रभाव नाही पडलं तर किती बरं होईल ना. त्यामुळे आपण चिंतामुक्त होऊ. पण असं होऊ शकतं का? त्यासाठी काय करावे लागेल? मित्रमैत्रिणींनो, याचं उत्तर स्वामींच्या एका सत्य घटनांमध्ये आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पहा, तुम्हाला याचं उत्तर मिळून जाईल. पुणे शहराजवळ जिन्नूर नावाचे एक गाव आहे. तिथे सखुबाई नावाची एक गरीब स्त्री राहत होती. ती खूप गरीब होती पण आनंदात होती. तिच्या आयुष्यात सर्व काही सुरळीत चालू होतं. पण अचानक काही दिवसात तिच्या शरीराला कुष्ठरोगाची लागण होते. ती भरपूर उपाय करते पण तिला काहीच गुण येत नाही. उलट तिचा आजार आणखीनच वाढत जात होता. मग एके दिवशी एक साधू तिच्या घरी भिक्षेसाठी येतात. माये भिक्षा वाढ असं ते बोलतात. सखुबाई बाहेर येते व त्या साधूला भिक्षा देऊन आपल्या आजाराबद्दल त्या साधूंना सांगते. मग ते साधू बोलतात की माये, तू अक्कलकोटला जा, तिथे प्रत्यक्ष चालते बोलते परब्रह्म सगुण रूपात आहेत. जर तू त्यांचे दर्शन घेतलीस की नक्कीच बरी होशील. लवकर जा, वेळ वाया घालू नकोस. असे ऐकताच सखुबाईला खूप बरे वाटले. नंतर काही दिवसातच सखुबाई अक्कलकोटला जाते व सोबत तिच्या मुलीला पण घेऊन जाते. अक्कलकोटला आल्यानंतर तेथील भक्तिमय वातावरण पाहून तिला खूप समाधान वाटते. आता स्वामींचे दर्शन घेण्याचा अनन्य भाव तिला बेचैन करत होता. स्वामी भेटावे ही तिला आस लागली होती. स्वामी कुठे भेटतील असा प्रश्न तिने तेथील सर सेवेकरांना विचारला, पण तिला ऐकण्यात आले की स्वामी तर आता खंडोबाच्या मंदिरात आहेत. ती तेव्हा स्वामींना भेटण्यासाठी खंडोबाच्या मंदिरात जाते व तिथे स्वामींची अजानुबाहू दिव्य मूर्ती पाहून ती सुन्न होते. तिला काय बोलावे सुचतच नव्हते. तेव्हा सर्वोत्तयामी स्वामी बोलतात, अगं सखुबाई, तू आलीस, चरणदासाच्या सांगण्याने माझ्याकडे आलीस. तो साधू दुसरा तिसरा कोणीही नसून चरणदास होते. पार्वती, एवढे दुःख भोगू नकोस, मी आहे ना. हा पांढरा दगड घेऊन जा, रोज न चुकता तुझ्या अंगाला उगाळून लाव, तुझे दुःख दूर होईल. ही स्वामींची दिव्यवाणी अभयवाणी ऐकून सखुबाईच्या आनंदाला पारावारच उरला नाही. तिच्या डोळ्यातून आनंदवाश्रू वाहू लागले. त्या आनंदवाश्रूने तिने स्वामीचरणाचा अभिषेक केला. पुढे तिने स्वामींच्या आज्ञेप्रमाणे तिला दिलेला दगड रोज उगाळून लावू लागली. तिने असे महिनाभर नित्यक्रम केला व आश्चर्य म्हणजे तिला तो अनुभव आला. एका महिन्यातच तिचा कुष्ठरोग बरा झाला. काही दिवस सखुबाई अक्कलकोटलाच राहिली, स्वामींची सेवा केली व आनंदाने गावी परतली. तर मित्रमैत्रिणींनो, या घटनेमध्ये स्वामीला आपल्या भक्ताला आज्ञा दिली, स्वामींनी आपल्या भक्ताला आज्ञा दिली पांढरा दगड उगाळून लावण्याची. स्वामी आपल्या प्रत्येक घटनेमधून आपल्याला काही ना काही संदेश देतच असतात. भक्त हो, आपल्यासाठी देखील ही आज्ञाच आहे. स्वामींनी सर्वांना रोज पांढरा दगड उगाळून लावायला सांगितलं आहे. पण पांढऱ्या दगडाचा अर्थ तुम्हाला समजला का? स्वामी ह्यातून काय संकेत देत आहेत? पांढरा दगड हा शुद्ध भावनेचा प्रतीक आहे. असं शुद्ध मन ज्यात फक्त निर्मळपण आहे, असा शुद्ध भक्तीचा भाव ज्याच्यात थोडीही शंका नाही. पुढे जाऊन स्वामी दगड हा शब्द प्रयोग केला आहे. दगड हे कठोरतेचे प्रतीक आहे, दृढ इच्छा शक्तीचे प्रतीक आहे. म्हणजेच तुमच्या निर्मळ अशा मनाला नेहमी स्थिर ठेवा. जीवनात होणाऱ्या घटनांच्या त्याच्यावर प्रभाव पाडू देऊ नका. म्हणजेच स्वामी पांढरा दगड हा शब्द प्रयोग करून दृढ संकल्पनेने भरलेली अढळ, अविचल, स्थिर, कितीही संकटे आली तरी कमी न होणाऱ्या भक्तीचाच संकेत देत आहेत. आजही आपल्याला स्वामींच्या लीलांमधून मार्गदर्शन होत आहे. जणू स्वामी समोर आहेत आपल्या. किती खोल आहे पण सहज व सोपा अर्थ दडलेला आहे.
त्यांच्या वाणीत. पुढे स्वामी तो दगड उगाळून लावण्यास सांगत आहेत. थोडक्यात स्वामींना असे सांगायचे आहे की भक्ती ही फक्त भावनेतच नको, तर ती कृतीत पण हवी आहे. स्वामींना कृतिशील भक्ती हवी आहे, कृतिशील श्रद्धा हवी आहे. स्वामींना जसे सखुबाईला आज्ञा होताच तिने मनात एकही शंका नाही ठेवली, मनात एकही शंका नाही आणली की ह्या दगडाने कुष्ठरोग बरा होईल का, तर तिने निष्ठेने स्वामींच्या आज्ञेचे पालन केले. अगदी तसेच स्वामींना आपण प्रार्थना करतो की हे स्वामीराया, माझे अमुक असे काम, माझी अमुक ही इच्छा पूर्ण होऊ दे. तेव्हा स्वामी सांगतात की विश्वास ठेवा, तुम्ही जेव्हा प्रार्थना करता तेव्हा सर्व विश्वाला तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी मी कामाला लावलेला असतो. हा कृतिशील विश्वास ठेवा. कितीही संकट, कितीही दुःख येऊ दे, आपले मन स्थिर ठेवून स्वामीवर निशंक सोपवा. आज स्वामी आपणास कृतिशील भक्तीचा आदेश देत आहेत. तर भक्त हो, आपल्या आयुष्यामध्ये कितीही संकट येऊ देत, कितीही दुःख येऊ देत, त्याचा आपल्या मानसिकतेवर आपण परिणाम दाखवायचा नाही. आपण आहे त्या परिस्थितीत स्थिर राहून त्या परिस्थितीला सामोरे जायचे आहे. आजच्या व्हिडिओतून आपणास हेच शिकायला मिळत आहे. स्वामींच्या आज्ञेचा पालन आपण काटेकोरपणाने केले पाहिजे व खंबीर होऊन आलेल्या संकटाला सामोरे गेले पाहिजे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष देखील करायला विसरू नका. धन्यवाद.